संदीप मेटके यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की कोपरगाव येथील साई कॉर्नर जवळ नगरपालिकेच्या गाळ्यामध्ये साईगंगा मोटर गॅरेजमध्ये मनोज गिरमे हा इसम चारचाकी वाहनामध्ये अवैध गॅस सिलेंडर रिफिलिंग करत आहे अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने कोपरगाव येथील तहसीलदार यांना कळून संयुक्त कारवाई करण्याकरता माहिती दिली असता त्यांनी तहसील कार्यालय येथील पुरवठा निरीक्षक महादेव कुंभारे यांना संयुक्त कारवाई करण्याकरता पाठवले त्यावर सदर ठिकाणी पथकातील पोलीस अंमलदार पाठवून पंचा छापा टाकून दोन चार चाकी वाहनासह गॅस सिलेंडर भरण्याचे रिफिलिंग मशीन आणि घरगुती गॅस गॅस टाक्या तसे टाक्या तसेच तसेच दोन कमर्शियल जप्त करण्यात आहेत मनोज चंद्रकांत गिरमे अल्ताफ बाबू शेख या आरोपींना ताब्यात घेण्यात आले आरोपींच्या ताब्यातून चार चाकी वाहने गॅस टाक्या मशीन असा एकूण चार लाख सहासष्ट हजार एकशे चाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आरोपी विरुद्ध कोपरगाव शहर पोलीस स्टेशन येथे हे पोलीस हेड कॉन्स्टेबल इरफान शेख यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे या कारवाईमुळे कोपरगाव तालुका परिसरातील अवैध धंदे करणाऱ्यांचे धाबेद आणले आहेत